आदिवासी शेतकऱ्यांनी पिकवलेली स्ट्रॉबेरी आदिवासी विकास विभागाने विकत घेऊन आश्रमशाळेतील मुलांना रोजच्या आहारात दिली आहे. प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी पुढाकार घेऊन हा अभिनव उपक्रम सुरू केलाय. आदिवासी विकास विभागाने केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेतून आंबेगाव तालुक्याच्या आदिवासी भागातील पंचावन्न शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरी लागवडीसाठी व साहित्य खरेदीसाठी अनुदान दिले आहे. यातून शेतकऱ्यांनी संपूर्ण सेंद्रिय स्ट्रॉबेरी पिकवली आहे. ही पिकवलेली स्ट्रॉबेरी शेतकरी भीमाशंकरकडे जाणाऱ्या रस्त्यावर विकतात किंवा पुण्यासारख्या मोठ्या बाजारपेठांमध्ये पाठवत आहेत. प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांना ही स्ट्रॉबेरी आपण खरेदी करून आश्रमशाळेतील मुलांच्या आहारात रोज खायला देऊ अशी कल्पना सुचली. त्यांनी स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांना कळवून घोडेगाव येथे सुरू असलेल्या मध्यवर्ती स्वयंपाकगृहात आपण पिकवलेली स्ट्रॉबेरी आणून द्या, या ठिकाणी वजन करून लगेच पैसे घेऊन जा असे आवाहन केले. याला बोरघर परिसरात शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला व पहिल्याच दिवशी पंचवीस किलो स्ट्रॉबेरी जमा झाली. या ठिकाणी वजन करून दोनशे तीस रुपये किलोप्रमाणे त्यांना पैसे देण्यात आले. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी सोनुल कोतवाल, अधीक्षक विपुल टकले, समाजसेविका जनाबाई उगले हे उपस्थित होते. या बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.